हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज 10 वाक्य बोर्डवर आहेत आणि ही 10 वाक्य इंग्लिशमध्ये आहेत. HAVE या क्रियापदाची ही सगळी वाक्य आहेत. HAVE हे वर्ब, वर्ब म्हणजे क्रियापद आहे. काही काही इंग्लिशमध्ये क्रियापद इतकी महत्वाची असतात की त्याबद्दल वाक्य कशी बनवायची हे माहिती असायलाच हवं, जेव्हा तुम्हाला छानपैकी इंग्लिशमध्ये बोलायचंय. त्यातलंच एक क्रियापद आहे HAVE. म्हणून हॅवची आपण वेगवेगळी वाक्य 10 आज बघणार आहोत. नेहमीप्रमाणे टिप्स सांगणार आहे, पूर्ण पहा व्हिडिओ, नक्कीच तुम्हाला उपयोग होईल. करते मी सुरुवात. HAVE हे वर्ब म्हणजे क्रियापद, अतिशय महत्वाचं असं क्रियापद. Have fun in the party. Have fun in the party. Have fun, fun म्हणजे मजा, इन the party म्हणजे पार्टीत, पार्टीत मजा कर किंवा पार्टीत मजा करा अशा अर्थी आता आपण HAVE वापरलं. Second sentence, we have a small problem. We have a small problem. We म्हणजे आम्ही किंवा आम्हाला, HAVE a small छोटा, लहान, प्रॉब्लेम समस्या. We have a small problem, आम्हाला एक छोटी समस्या आहे. आम्हाला समस्या आहे असं म्हणताना आपण परत इथे HAVE हे क्रियापद वापरलं. आम्हाला एक लहान समस्या आहे. Third one, let's have some coffee. Let's have some coffee. Let's, let us, let us have some coffee. Let us याचा अर्थ आपण घेऊया. HAVE म्हणजे घेऊया अशा अर्थी, सम म्हणजे काही किंवा थोडी, कॉफी आपण थोडी कॉफी घेऊया असं जे आपण म्हणतो, आपण थोडी कॉफी घेऊया, ते घेऊया या अर्थी आपण HAVE हे क्रियापद इथे वापरलंय. Number 4, have you seen my umbrella? Have you seen my umbrella? Have you seen my umbrella? Have you, you म्हणजे तू किंवा तुम्ही, सीन, सीन म्हणजे बघितली आहे का, माय म्हणजे माझी, अम्ब्रेला म्हणजे छत्री. Have you seen my umbrella? तू माझी छत्री बघितली आहेस का? तुम्ही माझी छत्री बघितली आहेत का? तू किंवा तुम्ही माझी छत्री पाहिली आहेत का? असं विचारताना आपण सुरुवात केली HAVE या क्रियापदाने. Next sentence, have some common sense. Have some common sense. Have परत असू दे अशा अर्थी इथे सम म्हणजे थोडासा आणि कॉमन सेन्स म्हणजे एक साधारण, एक जनरल आपण म्हणतो तशा अर्थी कॉमन सेन्स असू दे, म्हणजे थोडी थोडी तरी काहीतरी बुद्धी असू दे, कॉमन, जनरल, प्रॅक्टिकल, व्यावहारिक अशा अर्थी have some common sense, थोडी तरी व्यावहारिक बुद्धी वापर असं म्हणतो आपण त्यावेळेला have some common sense.
तेव्हा आपण परत HAVE हे क्रियापद वापरलं तिथे. Now next sentence, I haven't done that. I haven't done that. I म्हणजे मी, HAVE not, haven't हा शॉर्ट फॉर्म घेतलाय, HAVE not हा फुल फॉर्म आहे. I haven't किंवा I have not done that. That म्हणजे ते, ते मी केलेलं नाही, ते मी केलेलं नाही. अशा वाक्यात सुद्धा पाठीमागे आपण HAVE घेतलंय, मेन HAVE घेतलंय आणि मुख्य क्रियापद आपलं डन हे आहे, मध्ये नॉट नकारार्थी म्हणून घेतलंय. I haven't done that, मी ते केलेलं नाही. Next sentence, can I have a break? Can I have a break? Can म्हणजे शकणे, म्हणजे मी घेऊ शकते का, मी घेऊ शकतो का. Can I have, I म्हणजे मी, HAVE हे क्रियापद घेतलं, अ ब्रेक, मी जरासा ब्रेक घेऊ शकतो का, मी थोडा ब्रेक घेऊ शकते का. ब्रेक म्हणजे एखादा आपण काम करतोय त्यात मध्ये जराशी विश्रांती, विश्रांती म्हणा किंवा जरासा रिकामा वेळ मी घेऊ शकते का. परमिशन विचारतोय, परवानगी घेतोय आणि म्हणून कॅनने सुरुवात केली, पण मध्ये ब्रेकच्या आधी HAVE हे क्रियापद वापरलं. Now the next sentence, you have nothing to worry about. You have nothing to worry about. You म्हणजे परत तू किंवा तुम्ही, HAVE क्रियापद घेतलं, नथिंग काहीही नाही, नकारार्थी शब्द आहे nothing. To worry about, to worry म्हणजे काळजी करणं आणि अबाउट म्हणजे बद्दल. मग you have nothing to worry about याचा अर्थ होतो तुला कशाबद्दलही काळजी करायची गरज नाही किंवा तुला काळजी करण्यासारखं काहीही नाही असंही म्हणू शकतो मराठीत. तुम्ही काळजी करावं असं काहीही नाही, तू किंवा तुम्ही काळजी करावं असं काहीही नाही. परत आपण असं वाक्य म्हणताना इथे HAVE हे क्रियापद घेतलं. Now the next sentence, do you have change? Do you have change? Do ने सुरुवात केली कारण तो वर्तमानकाळी प्रश्न आहे. Do you, you म्हणजे परत तू किंवा तुम्ही, HAVE म्हणजे असणे आणि चेंज इथे सुट्टे पैसे अशा अर्थी आपण चेंज हा शब्द घेतलाय. नाहीतर चेंज या शब्दाचा अर्थ बदल असाही असतो, पण या प्रश्नाकडे बघून आपल्याला सरळ कळतं की सुट्टे पैसे आहेत का तुझ्याकडे असंच विचारायचंय. Do you have change? तुझ्याकडे सुट्टे पैसे आहेत का किंवा तुमच्याकडे सुट्टे पैसे आहेत का. त्यावेळेला परत आपण सुरुवात मात्र डू ने केली, क्रियापदच येते, पण do you have, HAVE आहेत का असं म्हणताना आपण HAVE हे शब्द घेतला क्रियापद म्हणून. तुझ्याकडे किंवा तुमच्याकडे सुट्टे पैसे आहेत का. Now the last one, we have good news. We have good news. We म्हणजे आम्ही किंवा आपण, HAVE म्हणजे आहे आमच्याकडे, परत आपण HAVE घेतलं क्रियापद.
गुड न्यूज, चांगली बातमी. We have good news. आमच्याकडे चांगली बातमी आहे. अशा अर्थी आपण HAVE हे क्रियापद आहे म्हणून घेतलं. आणि अजून एक जोडीला टीप, न्यूज शब्द पहा, NEWS. साधारणपणे शब्दाला एस लागला की अनेक वचनी असं आपण धरतो, पण न्यूज हा असा शब्द आहे जो एस लागतोच, त्याला एस असतोच, पण एकवचन आणि अनेक वचन दोन्ही अर्थाने आपण तो वापरतो. न्यूज या शब्दाचा अर्थ एक बातमी किंवा अनेक बातम्या. न्यूज स्पेलिंग मात्र NEWS असंच असणार आहे, मग ती एक बातमी असू दे किंवा अनेक बातम्या असू दे. कारण जर आपण या न्यूज मधला एस काढला, एस काढला तर शब्द होईल न्यू, NEW, new म्हणजे नवीन. पूर्ण वेगळाच शब्द तयार होईल वेगळ्या अर्थाचा. म्हणून न्यूज एस सकट शब्द सिंगल बातमी किंवा अनेक बातम्या, बातमी न्यूज म्हणजे. त्यामुळे एक वेगळी टीप न्यूज या शब्दाची. तर अशी एकूण 10 वाक्य आज आपण बघितली. HAVE हे मेन क्रियापद जे आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे वापरतो आणि त्याचं प्रॅक्टिस करणं अतिशय गरजेचं आहे, कारण सगळ्यात महत्वाचं क्रियापद, भरपूर ठिकाणी वापरलं जाईल असं क्रियापद. आज फक्त 10च वाक्य बघितली आहेत आपण, अशीच बघत राहू. So keep watching my videos. आवडले की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा नका विसरू. Thank you very much for watching this video today. Bye bye.